नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीची गट कची जी एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी आयोगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ठळक सूचना पाहायच्या आहेत. खूप विद्यार्थ्यांचा मित्रांनो गोंधळ होतो, त्यांच्यासाठी मित्रांनो डॉक्युमेंट कोणचे लागणार आहेत, किती वेळेपूर्वी मित्रांनो तिथे हजर राहायचं आहे, हे त्यांनी ठळक सूचना वाचलेल्या नसतात आणि मित्रांनो तिथे त्यांची गफलत होते. तर मित्रांनो, ही तुम्हाला एक्झामला जाण्या जाण्यासाठी आणि खूप विद्यार्थ्यांनी नवीन फॉर्म भरलेला असतात त्यांच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, ठळक सूचना दिलेल्या आहेत, संपूर्ण तुम्हाला ठळक सूचना ज्या दिलेल्या आहेत ते मन मनपूर्वक तुम्हाला ऐकायचे आहेत. तर पहा मित्रांनो, आजच या ठळक सूचना आलेल्या आहेत उमेदवारांकरिता ठळक सूचना. तर जाहिरात क्रमांक आपल्याला माहिती आहे झिरो एकोणपन्नास दोन हजार चोवीस, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. दोन दिवसावर मित्रांनो एक्झाम आलेली आहे. तुम्हाला मित्रांनो प्रॉपर नियोजन करून जायचं आहे आणि सर्व तुम्हाला डॉक्युमेंट हे जवळ ठेवायचे आहेत. तर पहा, परीक्षेला जाताना तुम्हाला कोणकोणत्या ठळक सूचना आहेत. तर परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन प्र अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. तर उमेदवारांनी आयोगाच्या संकेतस्थळावरील म्हणजे guidelines फॉर एक्झामिनेशन या सदराखाली उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करायचे आहे. तर पहा मित्रांनो, येथे किती तुम्हाला कधी हजर राहायचं आहे ते दिलेलं आहे. तर परीक्षेसाठी विहित परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी दीड तास अगोदर तुम्हाला हजर राहणे अनिवार्य असून परीक्षा कक्षातील शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश पण प्रमाणपत्रावर म्हणजेच हॉल तिकीटवर विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवारास प्रवेश अनुज्ञेय नाही. तर तुमच्या हॉल तिकीटवर मित्रांनो पहा, तर ओळखीच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड व स्मार्ट कार्ड स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र तसेच उमेदवारांचे छाया छायाचित्र व इतर मजकूर सुस्पष्टपणे दिसेल असे मूळ ओळखपत्राचे छायांकित प्रत प्रत्येक पेपरच्या वेळी स्वतंत्र सादर करणे अनिवार्य आहे. तर पहा, क्रमांक पाचची जी सूचना आहे, परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी अथवा इतर कोणतेही दूरसंचार साधन बाळगण्यास अथवा त्याचा वापर करण्यास परवानगी नाही. तर मित्रांनो, सहावा पॉईंट आहे, सहावी जी ठळक सूचना आहे, परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अनधिकृत व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव प्रवेश अनुज्ञा नाही. तर परीक्षेच्या वेळी मद्य आणि किंवा मादक अंमली पदार्थाचे प्राश प्राशन केलेले आढळल्यास उमेदवारांवर उचित कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तर आठवी पहा मित्रांनो ठळक सूचना, पडताळणी तपासणी संदर्भातील कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. तर पडताळणी तपासणीनंतर उमेदवार स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी आढळून आल्यास आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजण्यात येईल. तर तुमच्या बैठक क्रमांकावरच तुम्हाला जाऊन मित्रांनो बसायचं आहे. व्यवस्थित तुम्हाला मित्रांनो तिथे प्रॉपर नियोजन करून तुम्हाला पाहायचं आहे तुमची बैठक क्रमांक, तुमचा का हॉल नंबर काय आहे तो. तर परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरिता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनांच्या पार्किंगकरिता परीक्षा उपकेंद्रावर कोणतीही व्यवस्था करण्यात येणार नाही. तर प्रश्नपत्र पत्रिका, उत्तरपत्रिका तसेच प्रवेश प्रमाणपत्र दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करून तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. तर उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक, विषय संकेतांक किंवा संकेतक इत्यादी तपशील योग्य प्रकारे नमूद करायचा आहे. तर कोणत्याही प्रकारे गैरप्रकार करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे आढळून आल्यास अथवा आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या कोणत्याही सूचनांचे उल्लंघन केल्यास परीक्षा परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यासह संबंधित संबंधितावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधाची डेबर तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. तर परीक्षेसाठी सर्व उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या ठळक सूचना तुम्हाला तंतोतंत मित्रांनो वाचून जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला काळजी घ्यायची आहे एक्झाम देताना. जे विद्यार्थी नवीन आहेत तर त्यांच्यासाठी तर मित्रांनो हे महत्त्वाच्या ठळक सूचना वाचणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला मित्रांनो जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देत आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या मित्रांनो जाहिराती तुम्हाला एम पी एस सीच्या निघालेल्या ते तुम्हाला पा तिथे तुम्हाला पाहण्यात येईल आणि तुम्हाला संपूर्ण तिथे पी डी एफ ही तुम्हाला मित्रांनो देण्यात येईल. तर टेलिग्राम चॅनलची मित्रांनो चॅन चॅनलची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. धन्यवाद.